आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
मिरजेतील सार्वजनिक स्वरूपातील पहिल्या राम मंदिरामधील प्रभू राम मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यासाठी करवीर पिठाचे विद्या नृसिंह सरस्वती शंकराचार्य यांच्या शुभहस्ते सदरचा सोहळा पार पाडण्यात आला. भाजपचे मिरज विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख मोहन वनखंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली मिरजेतील साई नंदन कॉलनी येथे राम मंदिर उभा करण्यात आले आहे. यावेळी महाप्रसादाचं आयोजनही करण्यात आले होते. प्रभू श्रीरामाच्या दर्शनासाठी रामभक्तांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी मोहन वनखंडे सर, माजी नगरसेविका अनिता वनखंडे, युवा नेते सागर वनखंडे, दिगंबर जाधव, संदीप सलगर यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी, रामभक्त, तरुण तरुणी, महिला, वृद्ध, बालचमू मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उद्देश सफल होणार आहे, नाहीतर तो सफल होत नाही. प्रभू रामचंद्रांच्या बाबतीत सांगण्यासारखं आहे. मग आता आज मिरजेला आपल्या भारताच्या दृष्टीनं किंवा आपल्या आता सा-, मिरजेच्या दृष्टीनं विचार केला तरीसुद्धा प्रभू रामचंद्रांना मर्यादा पुरुषोत्तम म्हटलेलं आहे. मर्यादा कशा कशाच्या पाळलेल्या आहेत त्यांनी? बाकी सगळ्या आयुष्यभर मर्यादाच पाळलेल्या आहेत, एकही मर्यादा त्यांनी उल्लंघन केलेली नाही. पण त्यांनी आपल्या कुलपुरुषाची मर्यादा सुद्धा पाळलेली आहे. कोण आहे कुलपुरुष? कोण आहे रामाच्या कुळाचा मुख्य पुरुष कोण? एक जण सुद्धा सांगू शकत नाही. मग रामाचा उत्सव करण्यात फायदा काय? मुलीला त्रास होतो की नाही? आजच्या मुली करून घेत नाही त्रास, पण पूर्वीची पद्धत होती. तसं देव जर रुसला तर आवर्षणाआधी सगळ्या गोष्टी करतात. तो रुसू नये म्हणून आपण प्रभू रामचंद्रांची सगळेजण मिळून सेवा करूया. तोच संकल्प आता आपण या वेळेला घेऊया. धर्मानं वागण्याचा संकल्प घेऊया. मान्य आहे का सगळ्यांना? मान्य आहे का? आवाज कोणाचाच येत नाही की? मान्य आहे? मग.
आज पाचशे वर्षानंतर आपले भारत भारताचे प्रभू राम आज तिथं अयोध्यामध्ये भव्य मंदिरामध्ये आज त्यांची प्राणप्रतिष्ठापना व मूर्ती प्रतिष्ठापना झाली आहे. त्या अनुषंगानं आपण आम्ही मिरजमध्ये बरेचसे कार्यक्रम उपक्रम गेल्या आठवडा झाला राबवत आहोत आणि आज या मुहूर्तावर बावीस तारखेच्या आपण आम्ही ह्या साईनंदन कॉलनीमध्ये प्रभू श्रीरामाचं एक मंदिर पण उभा केलं आहे. त्याचं आज करवीर पीठाचे शंकराचार्य यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व त्यांच्या आशीर्वादाच्या खाली आपण आज यांची मूर्ती प्रतिष्ठापना, प्राणप्रतिष्ठापना व कलशारोहणाचा कार्यक्रम पार पडला आहे. इथल्या भागातील अकरा कॉलनीतल्या लोकांनी व आपल्या मिरजकरांनी इथे इथं दर्शनाचा पण लाभ घेतला आहे व महाप्रसादा पण महाप्रसादाचा पण लाभ घेतलेला आहे. आज या ठिकाणी सायंकाळी दीपोत्सवाचाही कार्यक्रम आहे, त्यासाठी मी सर्वांना आमंत्रित करतो. ओके.